उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आदरणीय अजितदादा, आपले दुसरे नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, सर्व पक्षांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, युतीच्या सगळ्याच घटकांचे सगळे प्रमुख पदाधिकारी, आपल्या गावचे सरपंच, आजी माजी सरपंच, आजी माजी सदस्य, सोसायटीचे चेअरमन, आजी माजी चेअरमन, आजी माजी सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष, आजी माजी अध्यक्ष, आजी माजी सदस्य, सोसायटीचे सर्वच आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण भैया, अंकिताताई पाटील, राजवर्धनच्या सगळेच ज्यांनी आपल्या गावाच्या वतीनं आपल्याला मार्गदर्शन केलं ते पार्थ भैया, मुरली काका, संजय भैया, तुकाराम बाबा, मी सगळ्यांची नाव घेतो, माझ्याकडून कोणते नाव राहील, विठ्ठल भाऊ, आजी माझे सगळे संचालक, आजी माझी छत्रपतीचे चेअरमन दादा, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, बंधू आणि भगिनींनो, आपण सगळ्यांनी सात तारखेला सुनेत्रा वहिनींना मतदान का करायचंय याविषयी माझ्या अगोदर सगळ्यांनीच आपल्या सगळ्यांना सांगितलं. भाऊसाहेब तुमच्यासकट सगळेच बोलले, तानाजी बापू, आणि आपण सर्वांनी सुनेत्रा वहिनींना मतदान का करायचं याविषयी सांगितलं. अंकिताताईंनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आपला हात बळकट करण्यासाठी सुनेत्रा वहिनींना मतदान करणं गरजेचं आहे. याविषयी बंधूंना सगळ्यांनी सांगितलं. विकासाच्या बाबतीमध्ये सांगितलं, परंतु मी तुम्हाला एकच बंधूंना सांगतो की आज आपला संसार हा परिसर आयोजक गोलपिता साहेब आमचे हजर आहेत. हा परिसर, या परिसरामध्ये हा परिसर हा निरा डाव्या कालव्यावरती अवलंबून असणारा हा परिसर आहे. आणि आता हे दिवस आपले चांगले चाललेत. हर्षवर्धन भाऊंना पण माहिती असेल की निरा डावा कॅनलवरती आपला भाटघर आणि वीर ही दोन धरणं, तसं वीरमध्ये आपल्याला कुठलाही अधिकार नाही, भाटघरचे पाणी आपल्या सगळ्यांना येतं. परंतु आज आपण पाहतो की दिवसेंदिवस इतका उपसा वाढलेला आहे, त्या वीर धरणापासून त्या खाली टेल पर्यंत प्रत्येक ठिकाणी विहिरी आणि विहिरी शेजारी शेतकऱ्यांनी चार चौदा चौदा किलोमीटर पाईपलाईन नेलेले आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांची कुठली चूक नाही आहे, परंतु उपसा वाढल्यामुळे निश्चित प्रकारे टेलच्या शेतकऱ्याला टेलचा म्हणजे पर्याय इंदापूर तालुक्याला त्याचा नाहक त्रास होतोय. फटा सुकला, पाणी कॅनल सुकला, शेवटी कुणाच तरी भरणं राहतं, कुणाच तरी भरणं उभं पीक जळतं, हे आपण पाहतोय. आणि गेली तीन चार वर्ष आपल्याला चार पाच वर्ष बरी गेली. बरी जाण्यामागचं एकच बंधूंनो, त्याचं तुम्हाला कारण सांगतो की आपल्या जे शेजारचं निरा देवधर धरण आहे, निरा देवधरच्या धरणाच्या खालचे धरण पूर्ण झालेलं आहे, परंतु कालवे हे पूर्ण नसल्यामुळं ते पाणी सध्या आपल्याला मिळतंय. त्यामुळे आपलं थोडं बाबांना आज तरी बरं चाललंय. परंतु तुम्हा सर्वांना माहिती असलं पाहिजे की गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी त्या कालव्याचं काम भूमिपूजन सुरू झालेलं आहे. येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये ते जर कॅनलचे जर कामं पूर्ण झाले तर चार पाच वर्षानंतर त्याचा तोटा हा आपल्या संसर बारामती पासून खाली पार बावड्यापर्यंत त्याचा तोटा होणार आहे. त्याबाबत त्यासाठी बाबांना काहीतरी पर्याय व्यवस्था केली पाहिजे. कुठेतरी माझ्या शेतकऱ्यांच्या शेवटी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शेतीचं पाणी महत्वाचं असतं. शेवटी शेतीचं जर पाणी मिळालं तर आपल्याला माहित आहे की शेवटी आपला संसार, आपला प्रपंच जर चांगला असला तरच आपला आवाज असतो. पाहुणा रावळा सुद्धा जर आपल्याकडे आपल्याकडे पैसे नसतात, आपल्याकडे पाहुणा सुद्धा फिरकत नाही. हे पण सगळ्यांनी आपण बाबांना अनुभवलेलं आहे. तर मला तुम्हाला एकच विनंती करायची तुमच्या माध्यमातून दादा एकच आणि या राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोघांना एकच विनंती करायची, दादा आम्हाला विकास काय असेल तो विकास आमचा वर्षांनी होईल, दोन वर्षांनी होईल, रस्ता होईल दादा, गटर होईल, परंतु आमचं शेतीचं पाणी जे आज निरा देवधरच्या रूपाने गेलेलं आहे दादा, ते पाणी जर आम्हाला मिळालं तर आमची शेती ही निश्चित प्रकारे शेतीचा आमच्या वाळवंट होईल. त्यामुळे निश्चित या प्रकारे तुम्हाला एकच सांगतो की हे युतीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार साहेबांना आमचं एकच विनंती, दादा जे आमचं निरा देवधरचं पाणी गेल्यामुळे शेतकऱ्यांची अडचण होणार आहे, भविष्यामध्ये तीन चार वर्षानंतर त्रास होणार आहे, तो दादा त्रास फक्त तुम्ही आणि तुम्ही दोघंच तो त्रास आमचा हा दूर करू शकता. आणि वेगवेगळ्या पर्यायी मार्गानं मुळशी धरण असेल, आमच्या कोकणामधलं जाणारं समुद्रात पाणी वाहून जाणारा ते पानशेतमध्ये उचलून कसं टाकता येईल, तिसऱ्याची आमची पाच टीएमसी योजना जे सांडपाणी आपण म्हणतो, पूर्वी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की पुणे शहराला बारा अकरा ते बारा टीएमसी पाण्याची मंजुरी आहे.
पण त्या बदल्यामध्ये ते तेवीस चोवीस टीएमसी वापर पाणी वापरत वापर वापर होतोय. ठीक आहे, पिण्याच्या पाण्याला आमचा विरोध नाही आहे. धरण तर नवीन कुठलं वाढलेलं नाही आहे. पुण्याच्या दिवस पिण्याच्या पाण्याखाली पाणी त्यांना मिळते, त्यांना लागतंय, परंतु त्याचा तोटा हा इंदापूर तालुक्याला होतोय. मग यासाठी काहीतरी पर्याय व्यवस्था केली गेली पाहिजे ना. जर आपण पर्याय व्यवस्था केली गेली नाही तर बंधूंनो, निश्चित प्रकारे शेतीचं शेती आपली उद्ध्वस्त होईल. शेवटी आपल्या घरामध्ये एखादा मुलगा म्हणाल मुलगा म्हणाल आमचा बाप नालायक होता, त्याने आमच्या पाण्यासाठी काहीच केलं नाही. नातू म्हणाल आमच्या आजोबांनी काही चुका केल्या, त्यामुळे आज आमची पाण्याची परिस्थिती आम्हाला हे भोगावं लागतंय बाबांनो. शेवटी सगळी सोंग करता येतात, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही बाबांनो. जर आपला प्रपंच चांगला नसला तर आपल्या घरामध्ये कोणी मुलगी देणार नाही आणि आपल्या घरातली मुलगी पण करणार नाही बाबा. जागा हा हे पाच सात तारखेला आपल्याला पाणी कोण देऊ शकतं, आपलं गेलेलं पाणी कोण आणू शकतं, याचा फक्त विचार करा. हे निवडणूक आहे भावनेची आणि सहानुभूतीची निवडणूक नाही बाबांनो. भावना आणि सहानुभूतीने आपल्या संध्याकाळची चूल पेटणार नाही आहे, आपला प्रपंच होणार नाही आहे. यासाठी योग्य विचार करा. ही जर संधी आपण घालवली, ही जर आपली संधी गेली तर आपलं काय होणार आहे बाबा, हा विचार करा. आज मी विकास बाकीच्या गोष्टीमध्ये काय तुम्हाला बोलणार नाही. दोघं मी पण कॅनल शेजारी राहणारा शेतकरी आहे की राज्यामध्ये किती धरणे, कुठली किती टीएमसी आणि उद्या भविष्यामध्ये काय होणार आहे, त्यामुळे नीट विचार करा. सात तारखेला आपण आपल्या भागातलं चांगल्या प्रकारचं मतदान जर आपण सुनेत्रा वहिनी पवारांनी दिला, नरेंद्र मोदी साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी जर दिला, तर आपला अधिकार आहे दादा, आपला हक्क आहे दादा, आम्ही तुम्हाला मतदान दिलंय, आमचा हक्क आहे, आमचं गेलेलं पाणी फक्त तुम्हीच आणू शकता. हे बाबा सांगणं हे निश्चित प्रकारे गरजेचे आहे बाबा. त्यामुळे दादा आम्हाला आम्हाला तुमच्याकडून काय आमच्या आता विकासाची बाकी आम्ही सगळी तुम्हाला करतो. तुम्ही आणि नरेंद्र मोदी साहेबांना आमची आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे की जे आमचं गेलेलं पाणी दादा आम्हाला परत द्या. त्या वर्षी दुष्काळ असताना तुम्ही बघा, तुम्ही जा तिकडं कर्जत जामखेड, कर्जत जामखेडमध्ये आणि आंघोळीला तिथं पाणी नाही आहे, तिथं महादेवाला जावा, आंघोळीला सुद्धा पाणी इतका मोठा दुष्काळ असताना आपल्या भागाचं बरं चाललंय बाबांनो. आपल्या भागाचं बरं का चाललंय ह्याची तुम्ही कधी कारणमीमांसा केली का? माझा संसद पडायला सवाल आहे बाबांनो. आपलं अठरा एकोणीस हे पाणी पण निरा देवघरचं गेलं होतं, ते पाणी परत आणण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी नागपूरमध्ये कागद आहे का ते? कागद कागद कसं लोकांना कळत नाही. तुम्हाला काय वाटतं आपल्या लोकांना दादा मावसाला आपलं ऐकत झालं आहे, त्यामुळे आपल्याला काय वाटतं? गप्पा मारायला पान पडले असेल असं विजय पाटील पाणी जाते, अरे बाबांनो, तुम्ही मेले नाही, गेले नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. आणि आपण दुसऱ्या बाजूने विचार करा, दुसऱ्या बाजूने विचार करा. साधारणतः एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी कॅबिनेटच्या मीटिंग होती. आपलं गेलेले पाणी जे पाठीमागं त्या त्या भागातल्या लोकांनी जे पळवलं पाणी, दादांनी त्या मीटिंग मध्ये निर्णय, कॅबिनेटमध्ये मीटिंग समोर विषय आणला. म्हणजे उद्या कुणी आपले कायदेशीर करून टाकू. तो एकोणीस फेब्रुवारी निर्णय घेतो, दोन हजार वीस ला घेतला. त्यानंतर लगेच चार दिवसांनी त्याचा जी आर काढला आणि त्यामुळे आज आपलं सगळं बरं चाललं. पण जी आर कुठं आहे? खालचे कालवे होत नाहीत, कॅनलचं काम होत नाही तोपर्यंत. पण आता कॅनलचं काम तर सुरू झालेलं आहे, त्यामुळं काटेवाडीला सुद्धा कमी पाणी कमीच पडणार आहे. पवार साहेब, एवढं सोपं नाहीये. त्यामुळे बाबांनो, नीट विचार करा, नीट शांत डोक्याने करा. ही निवडणूक तुमच्या प्रपंचाची आहे, तुमच्या ह्याची आहे. हो का नगरसाहेब? एकोणीस फेब्रुवारी दोन हजार वीस ला मंत्रिमंडळाचा निर्णय, त्यामध्ये आपल्या जो पाणी आपल्या तिकडे गेलेलं होतं ते मीटिंग मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर एकोणीस फेब्रुवारीला हा विषय ठेवला. त्यानंतर लगेच चोवीस दोन ला लगेच त्याचा जी आर काढला. त्यामुळे आपलं आता कायदेशीर करून टाकलं. म्हणजे कायदेशीर कुठं? जोपर्यंत खालचे कालवे होत नाही तोपर्यंत. पण आता काय? त्यामुळे बाबांनो, शांत डोक्याने विचार करा. उद्या निर्दोष निरादेवदरचं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, मी पाण्याविषयी तुम्हाला सांगतो दादा, पाण्याच्या बाबतीमध्ये जरी आमचं आणि हर्षवर्धन पाटलांचं राजकारण जरी आमच्या एकमेकाचं वेगळे विषय असले, भाऊ, पाण्याच्या बाबतीत आपण दोघं एक आहोत. प्रवीण भैया, जर आपण एक नाही राहिलो तर बाबांनो, खरंच सांगतो की पुढं खूप त्याची किंमत आपल्या सगळ्यांना मोजायला लागणार आहे. दादा, बाकी आमचं कुठलं नाही, फक्त उद्या तुमचं सात तारीख झाल्यानंतर आपल्या मागच्या भागातलं चांगल्या प्रकारचं मतदान झाल्यानंतर निंबाळकर सर, मी तुम्हाला देतोय, जरा तुमच्याकडे गेल्यानंतर सगळीकडे जाईल. त्यामुळं सात तारखेला सुनेत्रा वहिनीचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला आपण मतदान करा. आणि आपण असं करा, आपण जरा उलट करू, उलटी बाजू करू. जर आपण आपण चूक केली, आपण जर उलट्या बाजूला गेलो, बाबांनो, आपले काम कोण करणार आहे, आपले प्रश्न कोण सोडवणार आहे, याचा नीट विचार करा. अरे उलट्या बाजूला कुठला अधिकार नाही आहे, त्यांना कुठला विषय नाही आहे, याचा फक्त शांत डोक्याने बाबांनो विचार करा. सुनेत्रा वहिनीचं जे चिन्ह कुठं भावनेच्या सहानुभूतीच्या हे न लागता. आणि तुम्हाला एक सांगतो, मगाशी मुरली काकांनी सांगितले बरं झालं. काका तुम्ही लईच हुशार आहे. काकांनी सांगितलं की नाहीतर कोण लय ह्या गावात लय पळतोय, ही पळतोय, लय भाजपला पळतोय. मला भाजपला लय पळतोय, मला राष्ट्रवादीने गंमत करायची, राष्ट्रवादीला लय पळतोय, लगेच भाजपला गंमत करायची, मनसेने करायची, शिवसेनेने करायची, आरपीआयने करायची. बाबा असं अजिबात करू नका. उद्याच्या संसद परिसरामध्ये जे मतदान होणार आहे त्याचं श्रेय सगळ्यांना आहे, एका व्यक्तीला किंवा चार माणसाला नाही आहे. बाबा तुम्हाला जेव्हा जिरवी करायची आहे, कुणाला गुगल्या करायच्या आहे, ग्रामपंचायत आहे.
सोसायटी आहे, जेडपी आहे, पंचायत समिती आहे, बरं आमदारकी पण आहे. पण या गुदगुल्या करू नका रे. त्या जर गुदगुल्या केल्या तर तुमच्या संसाराला, तुमच्या प्रपंचाच्या गुदगुल्या करता रे. तुम्ही तुमच्या आईला, तुम्हाला एवढं सांगते, निवडणूक आपल्या प्रपंचाच्या शेवटी आता काय गोष्टी समोर, माझ्या समोर कॅमेरे, आचारसंहिता असल्यामुळे काय गोष्टी बोलता येत नाही. डॉक्टर इतकं सोपं नाही डॉक्टर. त्यामुळे गुदगुल्या सगळ्या करायच्या त्या बाकीच्या निवडणुकीत करा. त्या निवडणुकीत असं मतदान करा, उद्या दादाला आपल्याला सांगता आलं पाहिजे, दादा आम्ही तुमचं काम केले, आता तुम्ही आमचं काम करा. हे तुम्ही कधी सांगू शकता? चांगल्या प्रकारचं मतदान केलं तर. त्यामुळं चेष्टा, जिरवा जिरवी, फोन इकडे जरा, इकडे बघतो जरा, इकडे बघतो. आणि मगाशी मुरली काकाची ही पण गोष्ट खरी. आता एका स्टेजवर थांबा सगळी. लय असं इकडं तिकडं इकडं, अरे काय शेवटी आपण कुठे आहे? विठ्ठल भाऊ, आता जरा जोरात केला पाहिजे. तुमच्या तुमच्यासारख्या ज्येष्ठ माणसाची मामा गरज आहे सगळ्यांना. त्यामुळे आपण येत्या सात तारखेला जे सुनेत्रा वहिनीचं जे चिन्ह घड्याळ, उद्या या संसद संसद तालुक्या ह्या भागामध्ये फार काळजापासून सगळ्या सगळ्या परिसरात आणि तुमच्या ग्रामपंचायती निवडणुका झाल्या, सोसायटी झाल्या, तुमचं तुमचं ते गट असं. अरे बाबा, जे माणूस आपल्यासाठी करतो त्याला सगळ्या सगळ्या माणसाची दादाला गरज आहे, सुनेत्रा वहिनीला सगळ्या मताची गरज आहे. त्यामुळे जरा थोडा मोठेपणा घ्या, थोडा मागं सरा. त्याने एखादा मोठेपणा घेतला, पुढच्या माणसाला मान द्या दिला, पण आपली छाती फुगत नाही किंवा छाती कमी होत नाही रे बाबा, याचा फक्त विचार करा. आपण मतदान हे द्यायचे सुनेत्रा वहिनींना द्यायचे, नरेंद्र मोदी साहेबांना चौथ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी द्यायचे. त्यामुळे आपण सगळ्यांनी घड्याळाच्या बटनावरती बटन दाबावं की हा मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपल्याला देशाचं पंतप्रधान करायचे. आज लाकडी लिंबोडीची सुद्धा इथं लोक सगळे बाबांनो, तुमच्यासाठी दादांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी किंवा सगळ्यांनीच, आम्ही दोघं असू, जे काय केले तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. उद्याच्या लाकडीला सरपंच लाकडीचे सरपंच ओळखूच नाही, लयच मस्त पैकी गरम होतं तुम्हाला बघ ना, बरं ठीक आहे, चांगले. त्यामुळं बाबांनो नीट विचार करा, इतकं सोप्या गोष्टी नाही. एखाद्या कामाला बिगर आणण्यासाठी किती कष्ट, किती मेहनत, किती काय काय घ्यावं लागतं. जी माणसं काम करतात त्याच्या जीवालाच माहिती असते रे बाबांनो. त्यामुळे नीट विचार. आज आमच्या इथं महिला भगिनी आहे, आमच्या मुस्लिम समाजाच्या संसदेमध्ये जास्त आहे. मौलाना आझादच्या महामंडळाच्या माध्यमातून या सरकारने किती निधी दिला? विनाकारण कुठेतरी जातीमध्ये, कुठे पक्षामध्ये काही विष पेरलं जातं. या तालुक्यामध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला किती निधी दिला याचा पण बाबांनो विचार करा. संविधानाच्या बाबतीमध्ये चुकीचा प्रचार केला जातोय. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हे संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलंय, हे संविधान बदलणं किंवा हे करणं कुणाच्या बापाच्या हातात नाही रे बाबांनो. हे कुठेतरी तुमच्यामध्ये गैरसमज गैरसमज कुठेतरी तुम्हाला करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांपासून सावध राहा आणि सुनेत्रा वहिनींच्या ज्या घड्याळाला बटन दाबा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.